दक्षिणचा मतदारसंघ मुख्यमंत्र्यांचा, ही ओळख आज कुठे आहे? वंचितचे संतोष पवार यांचे प्रतिपादन. माळकवट्यात झाली वंचितची जाहीर सभा. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा, ही ओळख आज कुठे आहे? मात्र आजही हा मतदारसंघ मूलभूत सुविधांपासून कोसो दूर आहे. म्हणून विकास साधण्यासाठी वंचितशिवाय पर्याय नसल्याचे मत वंचितचे उमेदवार संतोष पवार यांनी व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ माळकवठे येथे आयोजित केलेल्या जनसन्मान सभेत उमेदवार पवार बोलत होते. उमेदवार पवार म्हणाले की, या मतदारसंघाने राज्याला मुख्यमंत्री दिला आहे, तरी सुद्धा येथे विकास झालेला नाही. दलित वस्त्यांमध्ये आजही अपेक्षित विकास झाला नाही. अनेक गावांमध्ये प्राथमिक सुविधा मिळवून देण्यात विद्यमान नेतृत्व कमी पडलं आहे. मला संधी दिल्यास मंद्रुप येथे रांजणगावच्या धर्तीवर पंचतारांकित औद्योगिक वसाहत उभी करणार आहोत. बारामती आणि लातूरचा विकासाला गती येतो, मग सोलापूरलाच का नाही, असा सवालही यावेळी त्यांनी उपस्थित केला. मंद्रुपसह तालुक्याला कॉर्पोरेटचा पट्टा बनवण्यावर भर दिला जाणार आहे. सिंचनाचे रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जीवाचे रान करणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी शासन दरबारी प्रसंगी संघर्ष करेन. याशिवाय कर्नाटकच्या धर्तीवर मतदारसंघातील सर्वच तलाव पावसाळ्यात भरून घेतल्याशिवाय सोडणार नसल्याचे देखील पवार यांनी शेवटी सांगितले.